जिल्ह्यात विशेष नाकाबंदी मोहिमेत तीन लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा दंड वसूल. आज दिनांक आठ रोजी शुक्रवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास पोलीस प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार Jalna जिल्ह्यात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या विरोधात कडक कारवाई करत पोलीस प्रशासनानं विशेष नाकाबंदी मोहीम राबवून तीनशे अठ्ठ्याऐंशी प्रकरणांमध्ये एकूण तीन लाख एकोणपन्नास हजारांचा दंड वसूल केला आहे. ही मोहीम पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल व अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या सूचनेनुसार Jalna जिल्ह्यात राबवण्यात आली. जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, दुय्यम अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी या नाकाबंदी दरम्यान सक्रिय सहभाग घेत प्रभावी तपासणी केली. वाहनांवर नंबर प्लेट न लावणं, फॅन्सी नंबर प्लेट वापरणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे, वाहन चालवताना मोबाईलवर बोलणे, वाहनांच्या काचांवर काळ्या फिल्मचा वापर इत्यादी प्रकरणांमध्ये कारवाई करण्यात आली आहे. या प्रकारांवर एकूण तीनशे ऐंशी प्रकरणांमध्ये तीन लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. याशिवाय दारू पिऊन धोकादायक वाहन चालवणाऱ्या आठ चालकांविरुद्ध गुन्हे नोंदवून कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. पोलीस विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार अशा प्रकारच्या विशेष नाकाबंदी मोहिमा आगामी काळातही नियमितपणे राबवण्यात येणार आहे. नियम तोडणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस प्रशासनानं दिलाय. तसेच वाहनावर योग्य नंबर प्लेट लावणे, फॅन्सी नंबर न वापरणे, ट्रिपल सीट वाहन न चालवणे, वाहन चालवताना मोबाईल फोनचा वापर न करणे, काचांवर काळ्या फिल्मचा वापर टाळणे आणि अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास न देणे याबाबतीत सर्व नागरिकांनी वाहतूक कायद्याचं पालन करावं असं आवाहन पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी केलं आहे.